नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari Mitra. मित्रांनो, आज मंगळवार दिनांक 23 एप्रिल 2024 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 388. मित्रांनो, परिविक्षाधीन काळामध्ये महिला कर्मचाऱ्यास प्रसूती रजा नाकारता येणार नाही असा महत्त्वपूर्ण निर्णय मॅटने नुकताच म्हणजे 19 एप्रिल 2024ला रेवती अनिल कुलकर्णी विरुद्ध राज्य सरकार या प्रकरणात दिला आहे आणि या निर्णयाची चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. या संदर्भामध्ये काही वर्तमानपत्रामध्ये देखील बातम्या आल्या होत्या आणि या निर्णयाची आलेल्या बातम्याची कात्रणं मला Karmachari Mitra या व्हिडिओ चॅनलवरील प्रत्येक व्हिडिओ बारकाईने पाहणाऱ्या चैत्राली आंबेकर तसेच सागर शिंदे यांनी ही कात्रणं माझ्याकडे पाठवलेली आहेत. अर्थात कात्रणं पाठवण्याचा उद्देश त्यांचा हाच असावा की शक्य झाल्यास याबाबत व्हिडिओ करावा आणि म्हणून मी आज हा व्हिडिओ करतो. मित्रांनो, या प्रकरणातील वस्तुस्थिती काय आहे पाहूया. यातले जे अर्जदार आहेत या रेवती कुलकर्णी ह्या 29 जुलै 2013मध्ये सहाय्यक वनसंरक्षक म्हणून त्यांची नेमणूक झाली. आता त्यांच्या सेवा भरतीच्या नियमाप्रमाणे त्यांना 3 वर्षाचा परिवीक्षाधीन कालावधी होता. त्यात 2 वर्षाचं एक प्रत्यक्ष प्रशिक्षण आणि 1 वर्षाचं फील्ड ट्रेनिंग. आता यानंतर मग त्यांचं जे प्रशिक्षण झाल्यानंतर त्यांची असिस्टंट कॉन्झर्वेटर म्हणून नियुक्ती झाली 2013मध्ये. पुढे काही काळानंतर त्यांना DFO म्हणून देखील म्हणजे डिव्हिजनल फॉरेस्ट ऑफिसर म्हणून त्यांना पदोन्नती देखील मिळाली. पण ह्या जेव्हा परिवीक्षाधीन काळामध्ये होता त्यावेळेस या काळामध्ये त्या 21 ऑक्टोबर 2013 ते 18 एप्रिल 2024 या काळात एकूण साधारणपणे 222 दिवस त्या गैरहजर राहिल्या. आणि मग हा गैरहजर ह्या प्रसूतीसाठी गेलेल्या होत्या आणि मग त्यानंतर प्रसूतीनंतर ही बालसंगोपन रजा आणि म्हणून हा जो काळ होता मात्र तर प्रतिवादींनी म्हणजे वनविभागाने काय केलं, त्यांचा जो गैरहजेरीचा काळ होता त्यातला जो 180 दिवसाचा काळ होता हा प्रसूती काळ आणि 43 दिवसाचा बालसंगोपनाचा हा काळ मात्र असाधारण रजा म्हणून त्याची गणना करावी असा आदेश काढला. आता यामुळे साहजिकच त्यांचा प्रोबेशन पिरियड जो होता तो देखील त्यांचा 24/7/2014ला संपण्याच्या ऐवजी ही जी असाधारण रजा धरल्यामुळे तो काळ संपल्यानंतर 5/3/2015ला त्यांचा प्रशिक्षण काळ संपला असं दाखवण्यात आलं. आणि म्हणून हा जो परिविक्षाधीन काळामध्ये प्रतिवादींनी जो 180 दिवसाचा प्रसूती रजेचा व 43 दिवसांचा बालसंगोपन रजा ही जी असाधारण रजा म्हणून गणना धरण्यात यावी, हा आदेश जो प्रतिवादींनी 5 मार्च 2015ला काढला होता त्या आदेशाला मॅटमध्ये आव्हान देण्यात आलं. नेहमीप्रमाणे मॅटनी दोन्ही बाजू ऐकून घेतल्या. प्रतिवादींनी आपला जी केलेला आदेश आहे तो कसा योग्य हे सांगण्याचा प्रयत्न केला, पण अर्जदाराच्या वकिलाने या बाबतीमध्ये मॅटर्निटी बेनिफिट ॲक्ट 1961च्या मधल्या तरतुदी तसेच महाराष्ट्र नागरी सेवा रजा 1981च्या तरतुदी दाखवल्या. त्याचबरोबर केंद्रीय प्रशासकीय प्राधिकरणाचे याबाबतले निर्णय आणि सर्वोच्च न्यायालयाने देखील उद्धृत केले. आणि मग महाराष्ट्र प्रशासकीय न्यायालयाने दोन्ही बाजू ऐकल्यानंतर या तरतुदीप्रमाणे की हा जो मॅटर्निटी बेनिफिट ॲक्ट 1961च्या सेक्शन 5मध्ये जे तरतूद आहे ती त्यामध्ये असं स्पष्ट म्हटलेलं आहे की स्त्री कर्मचाऱ्याला प्रसूती रजेचा काळ व त्यानंतर 6 आठवड्याचा काळ हा बालसंगोपना म्हणून रजा म्हणून देय आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्र नागरी सेवा रजेच्या नियमामध्ये कुठल्या जरी तरतूद असल्या तरी मॅटर्निटी बेनिफिट ॲक्ट हा ॲक्ट असल्यामुळे या तरतुदी will prevail on the provisions of rules in the MCS pension MCS leave rules 1981 असा निष्कर्ष महाराष्ट्र प्रशासकीय न्यायालयाने काढला. आणि त्यांनी सांगितलं की परिविक्षाधीन काळा जरी असला तरी परिविक्षाधीन काळामध्ये जर महिला कर्मचाऱ्यांना प्रसूती रजेसाठी जावं लागलं आणि प्रसूती रजेनंतर बालसंगोपनासाठी काही गैरहजेरीचा जरी काळ झाला तर तो असाधारण रजा म्हणून गणना त्याची करणं हे सर्वस्वी चूक आहे. त्या ठिकाणी महिला कर्मचाऱ्यांना 180 दिवसाची प्रसूती रजा व राहिलेली जी जी 43 दिवसाची आहे ती रजा ही बालसंगोपना रजा म्हणूनच दिली गेली पाहिजे. त्यामुळे प्रतिवादींनी जो आदेश काढलेला आहे की ती असाधारण रजा म्हणून धरावी, हा आदेश सरासर चुकीचा आहे असा निष्कर्ष महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने काढला. आणि त्याच्यामध्ये त्या देताना देखील आपल्या निर्णयाच्या समर्थनार्थ मॅटर्निटी बेनिफिट ॲक्ट 1961मधल्या सेक्शन 5मधल्या तरतुदी तसेच आपल्यामधल्या ज्या सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय हे देखील महाराष्ट्र प्रशासकीय अधिकाऱ्याने आपल्या निष्कर्षाच्या समर्थनार्थ दिले आहेत. आणि थोडक्यात या तरतुदींची चर्चा करून अर्जदारांचा अर्ज मान्य करण्यात आला आणि महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने काढलं की अर्जदाराच्या प्रशिक्षण कालावधीमधला 180 दिवसाचा गैरहजेरीचा काळ व त्यानंतर 43 दिवसाचा गैरहजेरीचा काळ हा अनुक्रमे प्रसूती रजा व बालसंगोपना रजा म्हणून धरणे आवश्यक आहे. प्रतिवादींनी जो 223 दिवसाचा असाधारण रजा धरावा असा जो आदेश काढलेला आहे 27 जानेवारी 2015, तो आदेश रद्द ठरवला. त्याचप्रमाणे ही असाधारण रजा धरल्यामुळे परिवीक्षा म्हणजे अर्जदाराचा जो परिवीक्षाधीन कालावधी जो आहे तो पुढे गेला असं जर दाखवलं, म्हणजे 24/7/2014च्या ऐवजी तो परिवीक्षाधीन कालावधी 5/2015ला पूर्ण केला असं दाखवलं आणि त्याप्रमाणे त्यांची जी सेवा ज्येष्ठता धरली ते देखील चुकीचं आहे. आणि म्हणून प्रशासकीय न्यायालयाने पुढे असा आदेश दिला देखील की परिवीक्षाधीन कालावधी म्हणजे अर्जदाराने परिवीक्षाधीन कालावधी हा 24/7/2014लाच पूर्ण केला आहे असं समजण्यात यावं व अर्जदारास सर्व सेवाविषयक लाभ म्हणजे त्या रजेच्या काळाचे वेतन व त्या वगैरे सेवा ज्येष्ठता वगैरे यावरचे सर्व लाभ देण्यात यावे असा महत्त्वपूर्ण निर्णय महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने 19 एप्रिल 2024ला दिलेला आहे. हा निर्णय महिला कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचाच आहे. त्याबरोबर आस्थापना विषयात काम करणारे कर्मचारी व संबंधित जे कार्यालय प्रमुख आहेत त्यांच्या दृष्टीने देखील हा निर्णय महत्त्वाचा आहे. आणि म्हणून नेहमीच्या पद्धतीप्रमाणे हा मॅटचा निर्णय मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेव्हा माझी आपणा सर्वांना नम्र विनंती किंवा सूचना आहे, विशेषतः महिला अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना, की हा न्यायनिर्णय डाउनलोड करून घ्या आणि त्याचा अभ्यास करा. म्हणजे कुठे देखील महिला कर्मचाऱ्यांना हे जे लाभ देय आहेत ते जर नाकारले गेले असतील तर या न्यायनिर्णयाचा आधार घेऊन त्यांना संबंधित विभागाकडे योग्य ती विनंती करता येईल आणि ती विनंती मान्य केली नाही तर जरूर मग महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे जाण्याचा विचार देखील करता येईल. मित्रांनो, आजचा हा थोडाच व्हिडिओ आहे, कारण ह्यामध्ये निष्कर्ष जो काढला आहे तोच महत्त्वाचा आहे. आणि म्हणून जर संपूर्ण यामधली जी प्रकरणातील वस्तुस्थिती पाहायची असेल तर मात्र मूळ न्यायनिर्णय देखील पाहणं आवश्यक आहे. मित्रांनो, आता येथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा. या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना देखील सबस्क्राईब करण्यास सांगा. मित्रांनो, येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत येत्या शुक्रवारी आणि शुक्रवारच्या व्हिडिओचा विषय असणार आहे तुमचे प्रश्न आमची उत्तरे. नमस्कार.